नमस्कार मंडळी, मी vrushali. माझ्या चॅनल beauty plus कलेक्शनमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये जेव्हा आपण jeans चे कलेक्शन बघितले तर आज आपण त्याच्यावरच्या top चे कलेक्शन बघणार आहोत. आता खूप छान असा उन्हाळा चालू होतोय आणि खूप सुंदर असे कलेक्शन आपल्यासाठी आलेले आहे. कारण टी शर्ट घालून ज्यावेळेस आपल्याला कंटाळा येतो त्यावेळेस आपल्याला वेगवेगळे असे ऑप्शन्स हवे असतात आणि वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला top हवे असतात. खूप सुंदर अशा मटेरियलमध्ये तुम्हाला उन्हाळ्यासाठी खूप सुंदर असं कलेक्शन आलेलं आहे आणि ऑल साईजमध्ये आहे. त्याच्यामुळे तुम्हाला मी आज कलेक्शन दाखवते आणि त्याच्या प्राईजही सांगते. बऱ्याच मैत्रिणींच्या कमेंट येतात की तुम्ही प्राईज सांगत नाही, प्राईज सांगत नाही. प्राईज सांगितलेले असतात. ज्यावेळेस व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघता, व्हिडिओच्या लास्टला मी प्राईस सांगितलेले असतात किंवा कधी कधी मी प्राईज न सांगताही टाकलेले असतात. ते डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मी दिलेलं असतं. डिस्क्रिप्शनही तुम्ही चेक करत जा, म्हणजेच तुम्हाला तिथे माझा नंबरही सापडेल. तुमचा जो काही प्रॉब्लेम असेल, जी काही क्युरी असेल ती तुम्ही किंवा तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर तुम्ही त्या नंबरवरती ऑर्डर करत जा. चला तर मग आजच्या कलेक्शनला सुरुवात करूयात. आज एक खूप सुंदर असं तुम्हाला टॉपमधलं कलेक्शन मी दाखवणार आहे. याची जी साईज आहे, फर्स्ट टाइम मी साईज आणि प्राईज ही पहिल्यांदा क्लिअर करते. याची साईज आहे ती तुम्ही डबल एक्सेल साईज असेल त्या मैत्रिणींनी ही साईज मागवा. आणि याची जी प्राईज जी आहे ती तुम्हाला बसणार आहे चारशे नव्याण्णव रुपये आणि फ्री शिपिंगमध्ये. चारशे नव्याण्णव आणि फ्री शिपिंगमध्ये. याच्यामध्ये कलरही मिळतील, पण पॅटर्न्स खूप असल्यामुळे कलर्स मी आज व्हिडिओमध्ये नाही तुम्हाला सर्व दाखवू शकत. तुम्हाला जो पॅटर्न आवडतोय त्या पॅटर्नचा स्क्रीनशॉट घ्या आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती तुम्ही तो स्क्रीनशॉट पाठवून कलर्स मागवून घ्या. आता मी पूर्ण गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत, त्याच्यामुळे आता व्हिडिओला पुढे सुरुवात करूयात. खूप सुंदर असा कलर आहे, तुम्ही बघू शकता. याच्या नेकला खूप छान अशी फ्रिल दिलेली आहे. नेकला फ्रिल आहे, त्याच्यामुळे हा पूर्ण असा गळ्याला चिकटून बसतो हा. आणि ह्याची स्लीव्ह जी आहे ही थ्री फोर स्लीव्ज आहे आणि बलून टाईप स्लीव्ज असल्यामुळे इथे इलॅस्टिक दिलेले आहे. खाली इथे पॅक होणार बलून टाईप स्लीव्ज आहे. प्रिंट ही त्याची खूप सुंदर आणि अप्रतिम आहे आणि याला बॅक साईडला बटन दिलेलं आहे. बॅक साईडला बटन आहे. याची लेंथ बघू शकता तुम्हाला, ही लेंथ जी आहे ती मांडीपर्यंत येणार आहे. खाली आपल्या पायाच्या मांडीपर्यंत याची लेंथ येणार आहे आणि याला खाली अशी लेस दिलेली आहे. ज्यांची साईज डबल एक्सेल आहे त्यांनी ही top तुम्ही ऑर्डर करा. ह्याला खूप सुंदर असे बटन दिले आहे. ह्याची क्वालिटी ही खूप सुंदर आहे. तुम्ही ऑल ओव्हर इंडिया जिथे असाल तिथे तुम्हाला फ्री शिपिंगमध्ये तुम्हाला हा top मिळणार आहे. फक्त चारशे नव्याण्णव याची प्राइस आहे. कलर्स याच्यामध्ये अवेलेबल आहेत. डबल एक्सेल साईज ज्यांची आहे त्यांनीही ऑर्डर करा. हाही top जो आहे खूप सुंदर आहे. मी मागाशी जे मटेरियल दाखवलं ते जे मटेरियल होतं ते होतं सिफॉनमध्ये. सिफॉन याचं कापड आहे आणि हे जे आहे हे रेवॉनमध्ये आहे. खूप सुंदर असं रेवॉनमधलं मटेरियल आहे, एकदम सॉफ्ट, अगदी तुम्हाला समरमध्ये घालण्यासाठी अगदी कम्फर्टेबल. अगदी तुम्ही दिवसभर जरी तुमच्या अंगावरती हा top ठेवला तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही आणि तुम्हाला अजिबात इचिंग वगैरे होणार नाही. खूप छान अशी फ्रील दिलेली आहे.
आणि बॅक साईडला याला नॉट दिलेली आहे, बघू शकता. त्यामुळे तुम्हाला जसं ॲडजस्ट पाहिजे नेक तुम्हाला त्या पद्धतीने तुम्ही ॲडजस्ट करू शकता. बॅक साईडला याचे नॉट दिलेले आहे आणि फ्रंट साईडला तुम्हाला राऊंडमध्ये नेक आहे आणि नेकला छान अशी फ्रील आहे. आणि याचं जे मटेरियल आहे हे रेऑनमध्ये आहे, एकदम सॉफ्ट रेऑनमध्ये. थ्री फोर स्लीव्ज आहे आणि स्लीव्जला फ्रंट साईडला खूप सुंदर असा बलूनमध्ये घेरा आहे. खूप सुंदर अशी ही कुर्ती सॉरी ही खूप सुंदर असा top वाटतो. याची लेंथही आहे ती तुम्हाला पूर्ण आपल्या मांडीच्या मध्येपर्यंत येणार आहे. ज्यांना long आवडतात top त्यांनीही ऑर्डर करू शकता. खूप छान अशी लेस खालच्या साईडला दिलेली आहे आणि याची जी प्राइस आहे ही ही चारशे नव्याण्णव रुपये आणि फ्री शिपिंगमध्ये आहे. चारशे नव्याण्णव आणि फ्री शिपिंग. बघू शकता तुम्ही केवढं सुंदर याचं मटेरियल आहे आणि केवढं सुंदर तुम्हाला दिसते. प्रिंटही अप्रतिम आहे, पुढूनही आणि पाठीमागूनही. डबल एक्सेल ज्यांची साईज आहे त्यांनी ते मागवू शकता. ज्यांची साईज एक्सेल आहे त्यांच्यासाठी खूप सुंदर अशी रेऑनमधलीच, ती सॉफ्ट रेऑन होतं, हे सॉफ्ट रेऑन नाहीये, तर खूप सुंदर असं धुतले की लगेच निघतं हे कापड आणि अगदी उन्हाळ्यासाठी अगदी बेस्ट ऑप्शन आहे. याची जी स्लीव्ज आहे ही फुल स्लीव्ज आहे आणि याला खाली तुम्हाला मस्त असं लेस दिलेली आहे. फुल स्लीव्ज आहे, लेस दिलेली आहे. प्रिंट बघू शकता, याचा ब्लॅक कलर आहे आणि त्याला कॉलर नेक आहे. खूप छान अशी याची लेंथ आहे. तुमच्या jeans च्या बेल्टपर्यंत तुमची याची लेंथ येणार आहे आणि याची जी प्राइस आहे ती आहे फक्त तीनशे नव्याण्णव रुपये आणि फ्री शिपिंगमध्ये. खाली बलून पॅटर्न आहे, खाली असा लूज पॅटर्न येणार. आजकाल याचा खूप ट्रेंड चालू आहे, जर तुम्हाला दिसत असेल तर तुम्ही बघा, खाली असा लूज आहे. शर्ट पॅटर्न जो असतो तसाच पॅटर्न आहे, पण थोडासा स्टँडर्ड लुक याला दिलेला आहे. तीनशे नव्याण्णव आणि फ्री शिपिंग. ज्यांची साईज एक्सेल आहे त्यांनीच ऑर्डर करा. ज्यांची साईज एल आणि एम ह्या दोन्ही साईज ज्यांच्या आहेत त्यांनीच हा शर्ट ऑर्डर करा. खूप सुंदर असा सिफॉनमधला शर्ट आहे, व्हाईट कलरचा शर्ट आहे आणि याच्यावरती फ्लोरल प्रिंट दिलेली आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही बघू शकता याच्या कॉलरला खूप सुंदर अशी मोत्यांची डिझाईन आहे, खूप सुंदर असे मोती लावलेले आहेत. युनिक असा हा पॅटर्न आहे आणि याचं जी थ्री फोर स्लीव्ज आहे, एल्बोपर्यंत स्लीव्ज येते आणि हे बलून स्लीव्ज आहे. तुम्ही बघू शकता ह्याला इलॅस्टिक आहे, बलून टाईप ही स्लीव्ज आहे. छान अशी प्रिंट आणि रेड कलरचे फ्लॉवर्स याच्यावरती दिलेले आहेत. हा शर्ट पॅटर्न आहे. ज्यांची साईज एम आणि एल आहे त्यांनीच ही शर्ट ऑर्डर करा. याची जी प्राइस आहे ती चारशे नव्याण्णव रुपये आणि फ्री शिपिंग तुम्हाला राहणार आहे. चारशे नव्याण्णव आणि फ्री शिपिंग. तुम्ही बघू शकता केवढा सुंदर वाटतोय.
याच्यामध्ये तुम्हाला कलर अवेलेबल होतील. बेस हा व्हाईटच राहणार आहे आणि त्याच्यावरची फुलं जी आहेत ती फक्त तुम्हाला कलर चेंजमध्ये मिळणार आहेत. हा हे रेऑनमधलंच मटेरियल आहे, खूप सुंदर कापड आहे. ज्यांची साईज एक्सेल आहे, एल टू एक्सेल साईज ज्यांची आहे त्यांनी याची ऑर्डर द्या. खूप सुंदर असा कॉलर नेक आहे आणि छान अशी सरोस्की डिझाईन दिलेली, मस्त अशी प्रिंट याच्यावरती केलेली लेस आहे, सरोस्की आहे याच्यावरती तुम्ही बघू शकता. आणि कलरही खूप छान आहेत, त्यात कलर ऑप्शनही खूप खूप मस्त मस्त आहेत. आणि ह्याची थ्री फोर स्लीव्ज आहे आणि स्लीव्जही तुम्ही बघू शकता केवढी सुंदर अशी स्लीव्हची ही डिझाईन आहे. हा ब्लॅक कलर आहे आणि मेहंदी कलरची याच्यावरती डिझाईन दिलेली आहे. ही सुद्धा आहे, याला बॅक साईडला याला नॉट्स दिलेले आहे आणि नॉट्समुळे तुम्हाला फिटिंग करण्याची गरज नाही, तुम्ही बॅक साईडला जसं पाहिजे त्या फिटिंगनुसार तुम्ही ॲडजस्ट करू शकता. दोन्ही साईडला छान अशी प्रिंट आहे. ही ही कुर्ती जी आहे ही तुमच्या मांडीपर्यंतच येणार आहे, मस्त अशी आहे. आणि याची ही प्राइस जी आहे ती आहे चारशे नव्याण्णव आणि फ्री शिपिंगमध्ये, चारशे नव्याण्णव आणि फ्री शिपिंग. ज्यांची साईज आहे एल आणि एक्सेल त्यांनीही ऑर्डर करा. खूप सुंदर असा ग्रीन कलर आहे आणि रेऑनमधलीच ही ही मटेरियल आहे. रेऑन आहे पण हे एकदम सॉफ्ट रेऑन आहे. हे बघू शकता तुम्ही केवढं सुंदर ह्याचं कापड आणि स्ट्रक्चर आहे. शर्ट पॅटर्न आहे हा, पण शर्ट नाहीये पण पॅटर्न जो आहे तो शर्ट सारखाच आहे, शर्ट पॅटर्न असल्यासारखा. ह्याला पूर्णपणे बटन्स दिलेले आहेत, खूप सुंदर असे बटन्स आहेत आणि डिझाईन फ्लॉवरची एकदम मस्त आणि कलर कॉम्बिनेशनही खूप छान दिलेलं आहे. अगदी उन्हाळ्यासाठी कम्फर्टेबल. फुल स्लीव्ज आहे आणि स्लीव्जला तुम्हाला इथे इलॅस्टिक दिल्यामुळे याचा जो घातल्यानंतर अंगात लुक असतो तो अगदी वेगळा आणि युनिक दिसणार आहे. आणि ह्याला पाठीमागच्या साईडला टक्स असल्यामुळे याची फिटिंगही खूप छान बसते. याची जी साईज आहे ती एल आणि एक्सेल, एल आणि एक्सेल ज्यांची साईज आहे त्यांनीच ही कुर्ती ऑर्डर करा. ज्यांची साईज एल आणि एक्सेल आहे त्यांनीच. याची जी प्राइस आहे ती फक्त आणि फक्त चारशे एकोणपन्नास रुपये आणि फ्री शिपिंग राहणार आहे. याच्यामध्येही तुम्हाला कलर अवेलेबल आहेत. सर्व पॅटर्नचे प्राइस मी इन्क्लूड करते, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सर्व पॅटर्नच्या प्राइस लक्षात येतील. खूप सुंदर असा पॅटर्न आहे, तुम्ही बघू शकता. पूर्णपणे कॉलर नेक आहे याला आणि याला बांधायला नॉट्स आहेत पुढच्या साईडला, फ्रंटलाच नॉट्स दिलेले आहेत आणि फ्लॉवरची डिझाईन याच्यामध्ये दिलेली आहे. नेव्ही ब्लू कलर आहे, थ्री फोर स्लीव्ज आहे आणि स्लीव्जला पुढच्या साईडला इलॅस्टिक दिलेला आहे, म्हणजे पुढं पॅक असल्यामुळे ही बलून स्लीव्ज बनणार आहे. आणि खूप सुंदर असा ह्याचा खाली पण घेरा आहे. ज्यांना ज्यांना जर का खूप छान असं बेली फॅट असेल तर त्यांच्यासाठी एकदम बेस्ट ऑप्शन आहे. बेली फॅट याच्यामध्ये बिलकुल दिसत नाहीत. अशा कुर्ती तुम्ही ज्यांना ज्यांना बेली फॅट आहे त्यांनी ह्या कुर् सॉरी त्यांनी ह्या टॉप्स नक्कीच यूज करावेत.
बघू शकता तुम्ही, फ्रॉक स्टाईल आहे ही, खूप सुंदर असा आहे. कलर कॉम्बिनेशनही खूप छान आहे आणि याची जी प्राइस आहे ती फक्त चारशे एकोणपन्नास रुपये आणि फ्री शिपिंग तुम्हाला राहणार आहे. तुम्ही एक जरी top ऑर्डर केला तरीही तुम्हाला फ्री शिपिंगच राहणार आहे. खूप सुंदर असा ऑप्शन तुमच्यासाठी आहे. त्याचबरोबर कॉलेजला जाणाऱ्या ज्या माझ्या मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी हा खूप छान असा पॅटर्न आहे. हाही हाही पॅटर्न जो आहे तो थ्री फोर्थ मध्येच आहे. याची प्रिंट बघू शकता, राऊंड नेक मध्ये आहे. ज्यांना साधा सिंपल घालायला आवडत असेल त्यांच्यासाठी हा खूप सुंदर ऑप्शन आहे. आणि याचं जे मटेरियल आहे ते तुम्ही व्हिडिओमध्येच बघू शकता आणि फील करू शकता की केवढं सुंदर आहे. आज ते माझ्या हातात आहे तर उद्या तुमच्या हातात असेल, त्यावेळेस तुम्ही नक्कीच मला सांगाल की ताई खूप सुंदर याचं मटेरियल होतं आणि एकदम कम्फर्टेबल असे top आहेत. याला खूप छान असे बेल्ट दिलेला आहे. बेल्ट तुम्ही जसा हवाय तशा पद्धतीने तुम्ही ॲडजस्ट करू शकता. याची जी प्राइस आहे चारशे नव्याण्णव रुपये आणि फ्री शिपिंग तुम्हाला राहणार आहे. त्याबरोबरच हा पुढचा जो आहे तो डबल एक्सेल मध्ये आहे. खूप सुंदर अशी व्हाईट कलर मधली प्रिंट आहे आणि या प्रिंटवरती खूप छान अशी डिझाईन दिलेली आहे. बघा तुम्ही केवढी सुंदर प्रिंट आहे, पूर्ण व्हाईट आहे आणि एकदम ह्याचं सॉफ्ट मटेरियल आहे, त्यामुळे राऊंड नेक आहे याचा आणि ह्याला प्लेट्स असल्यामुळे तुमची केवढीही हेवी साईज असेल तरीही तुम्हाला हा अगदी कम्फर्टेबल बसणार आहे. खूप सुंदर असा तुम्हाला कम्फर्टेबल हा बसणार आहे. डबल एक्सेल साईजमध्ये आहे हा. याची जी प्राइस आहे ती चारशे नव्याण्णव रुपये आणि फ्री शिपिंगमध्ये. याच्यामध्ये व्हाईट कलर्स बेसमध्ये राहणार आहे, फक्त ह्या प्रिंटचे कलर तुम्हाला चेंज होणार आहेत. त्यामुळे जर का तुम्हाला ही प्रिंट आवडली असेल आणि हा कलर आवडला असेल तर हा ऑर्डर करा. यात कलर हवे असतील तर तुम्ही कलर्स मागवून घ्या. खूप छान असे तुम्हाला मटेरियल मिळणार आहे. पुढचं एक खूप सुंदर असं सिफॉन मधलंच मटेरियल आहे. खूप सुंदर असा अबोली कलर आहे आणि छान असा पुढे व्ही नेक आहे, बंदच गळा आहे याचा पण आणि कॉलर नेक आहे, बघू शकता. आणि याला नॉट्स आहेत पुढे बांधायला, त्याच्यामुळे तुम्हाला ॲडजस्टेबल एकदम व्यवस्थित होणार आहे. छान अशी प्रिंट दिलेली आहे. स्लीव्हजला अस्तर नाहीये, प्रत्येक top ला आतून डबल अस्तर आहे, सिंगल कुठलाही top नाहीये. अस्तरचीही क्वालिटी खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. आतापर्यंत जेवढे top दाखवले त्याला प्रत्येकाला डबल अस्तर आतमध्ये आहे आणि स्लीव्हजला अस्तर येत नाही, त्यामुळे ह्याचे जो लुक आहे तोही खूप सुंदर आहे. प्रिंटही याच्यावरची खूप छान आहे, दोन्ही साईडला छान अशी प्रिंट दिलेली आहे. याची जी प्राइस आहे ती फक्त आणि फक्त चारशे एकोणपन्नास रुपये आणि फ्री शिपिंग तुम्हाला राहणार आहे. आणि डबल एक्सेल ज्यांची साईज आहे त्यांनीच ही ऑर्डर करा आणि ज्यांना डबल एक्सेल साईज घेऊन ती जर का एक्सेल साईजला जर का चालत असेल तर ह्याला फिटिंगही खूप छान अशी होते, तर तुम्ही फिटिंग करूनही घालू शकता. पण ही साईज डबल एक्सेल आहे, फक्त चारशे एकोणपन्नास रुपये फ्री शिपिंग.
त्याचबरोबर हे खूप सुंदर असं सिफॉनमधलंच मटेरियल आहे. हे एकदम लाईट वेट top आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला समरसाठी एकदम बेस्ट ऑप्शन हा आहे. त्याच्यामुळे मी हे समरसाठी छान असं कलेक्शन आणलं आहे. ज्यांना कॉटनचे जास्त आवडत नाहीत, कॉटनचे कलेक्शन तर बऱ्याच वेळा दाखवून झालेले आहेत, आपल्या यूट्यूबला प्रत्येक कलेक्शनचा व्हिडिओ आहे, तो तुम्ही जाऊन बघा. आणि हे खूप सुंदर असे सिफॉनमधले मटेरियल मी आणलेले आहेत, एकदम लाईट वेट आहे, तुम्हाला अंगात घातल्यानंतर आहेत की नाहीत हे सुद्धा लक्षात येणार नाही. याच्या प्रिंटही खूप सुंदर आहेत आणि आत्ता जेवढे तुम्हाला top दाखवले तेवढे सगळ्यांचे लाईट कलर्स आहेत, कारण जर का तुमचे लाईट कलर असतील टॉपचे किंवा कुर्तीचे, ड्रेसचे, कुठलाही तुम्ही समरमध्ये जर का ड्रेस घालणार असाल तर तुम्ही लाईट कलरचाच घाला, कारण की डार्क कलरपेक्षा लाईट कलरमध्ये गरम खूप कमी प्रमाणात होतं. याची जी उष्णता असती ती लाईट कलरमध्ये खूप कमी प्रमाणात जाणवते. जसं डार्क कलर जर का तुमच्या अंगावरती असेल तर जास्त तुम्हाला गरम झाल्यासारखं वाटेल आणि त्यामुळे उन्हाळा जास्त जाणवतो. त्याच्यामुळे खूप सुंदर असा सिफॉनमधला top आहे. हाही डबल एक्सेल साईजवाल्यांसाठीच आहे. छान अशी ह्याला स्लीव्ज दिलेली आहे, बघू शकता केवढी सुंदर स्लीव्ज आहे, बटरफ्लाय सारखी स्लीव्ज आहे याची, Short स्लीव्ज आहे, मेघाबाई जशी असते तशी अशी लेंथ ही तुम्हाला मांडीपर्यंत येणार आहे. ज्यांना अजिबात Short top आवडत नाही जास्त त्यांना खूप सुंदर बॅक पण ह्याचा छान ह्याच्यामध्ये कव्हर होऊन जातं. आणि तुम्हाला जर का बेली फॅट असेल, तुमची जर का तब्येत जास्त असेल तर तुम्हाला हा ऑप्शन खूप सुंदर आहे. आणि छान अशी स्लीव्ज त्याला दिलेली आहे, प्रिंटही छान आहे, व्हाईट बेसवरती आहे. याची ही प्राइस आहे ती चारशे एकोणपन्नास रुपये आणि फ्री शिपिंग. याच्यामध्ये हे कलर तुम्हाला मिळतील. तशीच ज्यांची साईज एम टू एल आहे, एम टू एल ज्यांची साईज आहे त्यांच्यासाठी हा खूप सुंदर असा सॉफ्ट रेयॉन मधला top आहे. याचं जे मटेरियल आहे ते अगदी हेवी मधलं आहे. याच्यावरती ही खूप सुंदर अशी सरोस्की प्रिंट आहे, सरोस्कीचं काम केलेलं आहे, लेस आहे ही आणि छान अशी प्रिंट याच्यावरती दिलेली आहे. पूर्ण सगळ्या कपड्यांची कलरचीही फुल गॅरंटी आहे आपल्याकडे. आणि तुमची ही फुल स्लीव्ज आहे, फुल स्लीव्ज मध्ये आहे. आणि हा रेयॉन मधला जाड कपडा जरी असला तरी याला अस्तर आतमध्ये दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. अस्तरची ही क्वालिटी खूप सुंदर आहे. आणि तुम्हाला स्टँड पट्टीचा नेक दिलेला आहे, स्टँड पट्टी नेक आहे. आणि याला खूप सुंदर असा खालच्या साईडला डिझाईन दिलेला आहे. आणि याची जी प्राइस आहे ती आहे फक्त चारशे नव्याण्णव रुपये आणि फ्री शिपिंगमध्ये अगदी रिझनेबल रेटमध्ये तुमच्यासाठी ह्या कलेक्शनचे आज व्हिडिओ मी घेऊन आले आहे. खूप सुंदर आणि अगदी रिझनेबल रेटमध्ये अप्रतिम मटेरियल आणि तुम्हाला कलरचीही फुल गॅरंटी आहे. आजकाल तुम्हाला जर का फॅशनची जर का कपडे घ्यायचे असतील तर फॅशनच्या दुनियेत कुणीही तुम्हाला कपड्याची गॅरंटी देत नाही किंवा कलरची गॅरंटी देत नाही, तेवढी आपण कलरची गॅरंटी आपण देतो. कारण की ज्यावेळेस तुम्ही हातात घ्याल मटेरियल त्याच वेळेस तुम्हाला लक्षात येतं. बऱ्याचशा मैत्रिणी आपल्या यूट्यूबच्या शॉपलाही येऊन व्हिजिट देऊन गेल्यात, त्यांना अगदी खूप सुंदर असे आवडलेले आहेत आणि त्यांनाही कपड्याची क्वालिटी आवडली. त्याच्यामुळे बऱ्याचशा मैत्रिणींनी भेट दिली. ज्यांना पॉसिबल आहे त्यांनीही शॉपला येऊन व्हिजिट द्या. आता विचारतील कमेंटमध्ये की शॉपचा ॲड्रेस काय, तर डिस्क्रिप्शनमध्ये मी ॲड्रेस दिलेला असतो. मी baramati मधून आहे, near Reliance petrol pump, Bhigwan road, Baramati, beauty plus collection. आणि डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या क तुमचे जे क्वेश्चन असतात ते मी सांगितलेले असतात. खूप सुंदर अशी याची फुल स्लीव्ज आहे. प्रिंट बघू शकता केवढी सुंदर प्रिंट आहे. आणि याला असा राऊंड नेक आहे आणि याचा पुढचा जो नेक आहे तोही वरती आहे आणि याला नॉट्स दिलेले आहे. अगदी डीप नेक कुठल्याही टॉपची नाही आहेत, त्याच्यामुळे खूप छान असे तुम्हाला तुम्हाला हे बसणारे आहेत. याला नॉट्स दिलेले आहेत, त्यामुळे याला फिटिंग करण्याची गरज नाही. ज्यांची साईज एम एल आहे त्यांनी ही top ऑर्डर करा. ह्याला नॉट्स दिलेले आहेत, तुमच्या ह्याच्याप्रमाणे करू शकता. आणि ह्याला छान अशी आडव्या पट्टीमध्ये तुम्हाला लेस दिलेली आहे आणि याच्यावरती सरोस्कीचं काम केलेलं आहे. बघू शकता तुम्ही केवढं सुंदर सरोस्कीचं काम केलेलं आहे. याची जी प्राइस आहे ती चारशे नव्याण्णव रुपये आणि फ्री शिपिंग तुम्हाला राहणार आहे. चारशे नव्याण्णव आणि फ्री शिपिंग. खूप सुंदर असा वाटणारा हा top आहे. याचं मटेरियलही अगदी सॉफ्टमध्ये आहे. त्याचबरोबर ज्यांची साईज फक्त आणि फक्त एम आहे त्यांच्यासाठी, त्या माझ्या छोट्या मैत्रिणींसाठी ही छान अशी कुर्ती आहे. व्हाईट कलरमध्ये तुम्हाला पूर्ण बंद नेकमध्ये नेक येणार आहे आणि याची जी स्लीव्ज आहे ती फुल स्लीव्ज आहे. पण स्लीव्हचा पॅटर्न बघू शकता केवढा सुंदर आणि वेगळा आहे. फुल स्लीव्ज आणि पॅटर्न खूप सुंदर आणि युनिक आणि वेगळा तुम्हाला पॅटर्न दिलेला आहे. सिफॉन मधलंच मटेरियल आहे आणि फ्रंट साईडला तुम्हाला हे असं आहे. फ्रंट साईडला असं जॅकेट सारखं वरती दिलेलं आहे. बघू शकता तुम्ही केवढं सुंदर हे असं आहे. आणि इथे मध्ये तुम्हाला इलेस्टिक दिलेलं आहे. इलेस्टिक असल्यामुळे तुम्हाला तुमच्या साईजनुसार ते ॲडजस्टेबल होणार आहे, त्यामुळे तुम्हाला मध्ये पॅक बसणार आहे आणि वरती आणि खाली तुम्हाला लूजमध्ये बसणार आहे. अस्तर आहे याला आणि याची जी प्राइस आहे ती आहे चारशे नव्याण्णव रुपये आणि फ्री शिपिंग. चारशे नव्याण्णव आणि फ्री शिपिंग. वाव, खूप सुंदर असा मेहंदी कलर आहे. यालाही अस्तर आहे, राऊंड नेक आहे बॅक साईडला आणि याला नॉट्स खूप सुंदर अशा नॉट्स दिलेले आहेत. छान अशी लेसची डिझाईन आहे याच्यावरती, बघू शकता तुम्ही. आणि याचा जो पॅटर्न आहे तो फुल स्लीव्ज मध्ये आहे आणि स्लीव्जला इथेही खूप छान अशी लेस लावलेली आहे. हे बघू शकता तुम्ही केवढी छान अशी लेस आहे याच्यावरतीही आणि स्लीव्हचा पॅटर्नही खूप वेगळा आणि युनिक आहे. दोन्ही साईडनी सेम डिझाईन सेम मटेरियलमध्ये आहे आणि फ्रॉक स्टाईल याचा पॅटर्न आहे. ज्यांची साईज एम टू एल आहे त्यांनी ही top ऑर्डर करा. याची जी प्राइस आहे ती चारशे नव्याण्णव रुपये आणि फ्री शिपिंगमध्ये तुम्हाला बसणार आहे.
jeans jeans चे कलेक्शनही मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवले आहे. आज मी तुम्हाला top चे कलेक्शन दाखवलेले आहे. अगदी रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला उन्हाळ्यासाठी अगदी कम्फर्टेबल असे खूप सुंदर असं कलेक्शन आज मी तुम्हाला दाखवते दाखवलेलं आहे. आणि त्यामुळे तुम्हाला ऑर्डर करायचे असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्येही नंबर देते, त्याचबरोबर तुम्हाला वरतीही मी नंबर देते. त्या नंबरवरती जो तुम्हाला top आवडतो तो स्क्रीनशॉट घ्यायचा आणि तो व्हॉट्सअपला पाठवून तुम्ही जो कलर हवा आहे तो तुम्ही मागा, तुम्हाला त्याच्यामध्ये मी कलर दाखवीन, त्यातला तुम्ही ऑर्डर करू शकता. बऱ्याचशा मैत्रिणींचे प्रश्न असतात की ताई ऑर्डर कसा करायचा, तर तुम्ही त्या नंबरवरती ऑर्डर करायचा. कमेंट तर तुम्ही करूच शकता, कमेंट छान छान अशा कमेंट करा, कारण की मी कमेंटच्या रिक्वायरमेंटनुसारच आजचाही व्हिडिओ बनवला आहे. बऱ्याच मैत्रिणी माझ्या म्हटल्या की ताई तुम्ही jeans दाखवल्या, तुम्ही त्याच्यावरती top ही दाखवा, तर टी शर्टचेही कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यानंतर मी नेक्स्ट व्हिडिओ जो आहे तो टी शर्टवरतीही घेऊन येणार आहे. त्यामुळे खूप सुंदर असे कलेक्शन आहे आणि अगदी रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला फ्री शिपिंगमध्ये तुमच्या घरापर्यंत मिळते आणि आपल्या फुल कलरची गॅरंटी आणि मटेरियलची गॅरंटी आपण तुम्हाला देतो. मागच्याही कलेक्शनला खूप छान असा मैत्रिणींचा रिस्पॉन्स दिल्याबद्दल धन्यवाद. त्यामुळे बऱ्याचशा मैत्रिणींना घेतले, त्यांनाही खूप छान असे मटेरियल आवडले, त्यामुळे तुम्हीही एकदा मागवून बघा. आपले रेटही रिझनेबल आहेत आणि मटेरियलही खूप सुंदर आहे. असेच नवनवीन कलेक्शन बघण्यासाठी आणि रिझनेबल रेट तुम्हाला मी देत असते, त्यामुळे तुम्हाला शॉपिंग करायलाही सोपं जातं. त्याच्यामुळे तुम्हाला छान अशी शॉपिंग करण्यासाठी घर बसल्या अगदी उन्हाळ्याचे दिवस आहेत, घराच्या बाहेर न पडता तुम्ही शॉपिंग बिनधास्त अशी करू शकता. अगदी विश्वास ठेवून beauty plus कलेक्शनमध्ये विश्वास म्हणजेच beauty plus collection, त्यामुळे तुम्ही अशीच ऑर्डर करत जा आणि माझे नवनवीन व्हिडिओ बघत जा. व्हिडिओला माझ्या बऱ्याचशा नवीन मैत्रिणींनी जर का सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, ऑल बटनवरती क्लिक करा, म्हणजेच मी नवनवीन व्हिडिओ कधी अपलोड करते याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला लगेच माझे कलेक्शन बघता येईल. कारण की सोल्ड मेसेज येण्यापर्यंत जर का तुमचा व्हिडिओ एवढ्या उशिरा तुम्हाला पोचण्याआधी जर का तुम्ही सबस्क्राईब करून ठेवलं तर तुम्हाला माझा व्हिडिओ लगेच नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला लगेचच नवीन नवीन कलेक्शन बघता येईल आणि सोल्ड होण्याआधीच तुम्हाला ऑर्डर करता येईल. त्यानंतर मग भेटूयात नेक्स्ट कलेक्शन बरोबर नेक्स्ट व्हिडिओ.